हाय फ्रेंड्स, मी वर्षा, Varsha's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण फक्त 3 ingredint पासून बनवूया जे तुमच्या शरीरामध्ये भरपूर अशी ताकद देईन. नखापासून तर केसापर्यंत तुम्ही असे मजबूत राहसान. तुम्हाला हार्टचा प्रॉब्लेम असेल या सांधे वगैरे दुखत असतील, हाडाचा प्रॉब्लेम असेल तर सर्व दूर होतील. तुमची एज किती बी असू द्या, पण हे तुम्ही बनवून खा. या दुधामध्ये 1 नाही तर 2 चम्मच टाकून प्या दूध, हे इथलं मजबूत आहे ना. यामध्ये मी थोडंसं तूप टाकून आणि तुम्ही हे लाडू पण हे ओळून घेऊ शकता. तुम्हाला पित्त, वात या कफ असेल या वजनाचा प्रॉब्लेम असेल, वजन कम करायचं असेल तर नक्की हे घरी एक वेळा करून बघा या पद्धतीने आणि मस्त असे लाडू ओळून पण घेऊ शकता. रोज एक लाडू खा, हे अतिशय उपयोगी आणि गुणकारी आहे. हे बघा, मस्त असे हे लाडू ओळून घेते मी आता. तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनला हे प्रेस करा. जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. तर हे बघा, पटकन हा लाडू एक ओळून घेतला, आता दुसरा पण. तर असेच हे सारे लाडू ओळून घेते. हे बघा, मस्त असे हे लाडू पण तुम्ही ओळून घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं तूप घालून आणि अतिशय हे शक्तिवर्धन आणि उपयोगी आहे शरीरासाठी. तर या पद्धतीने नक्की हे लाडू कोणते नाही बनवले तरी चालेल, पण हे लाडू नक्की बनवून बघा. जास्त ड्रायफ्रूट न वापरता फक्त या 3 ingredint पासून आपल्याला मस्त हे लाडू ओळून घ्यायच्यात. या तुम्ही अशी पावडर करून घेऊ शकता. हे तेवढे फुटाणे घेतले मी, पाकडून घेतले त्याचे साल काढून, आणि बदाम घेतले. हे लाल खारीक घेतली. हे बघा, हे थोडी कडक आहे, याचे असे जे फोतरा आहे असे साईडचे हे काढून घ्यायचे आणि याचे बिया काढून छान आपल्याला हे अशी भाजून घ्यायची आहे. तर हे शरीरासाठी हे थंडी राहते. एवढी घेतली आहे जेणेकरून आपण लाडू बी ओढले तर आपलं जे मिश्रण आहे ते गोड झालं पाहिजे. तर फुटाणे आणि बदामपेक्षा थोडंसं जास्त घेतलं मी. गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये आपल्याला जी खारीक आहे आपली ते टाकायची आहे. तुपाचा अजिबात वापर नाही करणार आणि इले कंटिन्यू असं फिरत राहायचं आहे जेणेकरून हे कडक होईल. अशी थोडी भाजून घेतली की उन्हात वाळू घालायची गरज पण नाही पडत. तर लाल खारीक जे आहे ते खूप उपयोगी राहते आणि गोड असते आणि थंडी पण असते, शरीरासाठी चांगली राहते. थोडीशी महाग राहते पिवळ्या खारीपेक्षा, पण चांगली असते ही. तिले असं कंटिन्यू आपल्याला भाजून घ्यायची आहे. ज्यांना पण हृदयाचा त्रास आहे त्यांना ही लाल खारीक खायलाच पाहिजे. या सांधे वगैरे दुखत असेल हाडासाठी पण ही अतिशय गुणकारी राहते. या ज्यांना वात, पित्त या कफ असेल त्याच्यासाठी पण हे खूप उपयोगी राहते लाल खारीक. थोडी पचायला हे जड असते, पण खाण्यासाठी आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. आता हे भाजून घेतली मी, काढून घेते. आता त्याच कढईमध्ये बदाम टाकते. बदामचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहे, बदाम खाणं कितलं उपयोगी आहे शरीरासाठी. तर 2-3 तुम्ही असं पाण्यात टाकून रात्री रातभर भिजू घालून आणि सकाळी तुम्ही खाऊ शकता. या त्याची पावडर करून दुधामध्ये मुलांना पण देऊ शकता, खूप उपयोगी राहतात बदाम. याला जास्त वेळ नाही भाजून घेणं आपल्याला, फक्त थोडा वेळ असं कढई गरमच आहे तर परतून घेते आणि आता लगेच हे काढून घेते.
आता हे बघा, छान अशी भाजल्या गेले, जास्त नाही भाजून घेणं. आता खारीक आणि बदाम भाजून घेतले. आता याचे हे टरफलं काढून घेते. पहिले ते फोडून घेतली आणि नंतर भाजली की तिला वेळ लागतो. आता मस्त अशी हे कडक झाली. फटाफट याचे जे बिया ते काढून घेते. असे सर्व खारीकच्या बिया काढून घेते आणि लगेच फोडल्या जातात. बघा, भाजून घ्यायची पहिले, नंतर वेळ लागतो तिला. पहिले त्याचे बिया काढा, नंतर भाजा. तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करीन तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. हे बघा, आता हात लावलाच की तुटते. आता एवढ्या कडक खारीला मिक्सरमधून कसं काढायचं, तर मिक्सर पण बिघडू शकते. तर आपल्याला काय करणार आहे की एक मिक्सरचं भांडं घेतलं मी आता, त्यामध्ये आपल्याला थोडीशी खारीक टाकणार आणि थोडेसे बदाम टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून आपली जी खारीक जे मिश्रण आहे ते वलसर होणार नाही, बदामनी असं मोकळं मोकळं राहील आणि आपलं मिक्सरचं भांडं पण बिघडणार नाही. आता झाकण लावून हे मिक्सरमधून फिरून घेते. आता हे बघा, छान अशी पूट करून घेतली, बारीकच करून घ्यायची. हे बघा मस्त, तुम्हाला वाटलं तर यापेक्षा आणखी बारीक तुम्ही करू शकता. आता एक परात घेतली आणि परातमध्ये हे काढून घेते. आता परत आपल्याला तसंच करणार आहे, थोडीशी खारीक टाकणार आहे आणि थोडेसे बदाम टाकणार आहे. आता पहिले बदाम टाकले मी आणि त्याच्यामध्ये थोडीशी खारीक, हे दोन्ही पण आपल्याला पहिले मिक्सरमधून काढून घेणार आहे, नंतर आपण जे फुटाणे आहे ते नंतर काढूया. असे सर्व खारीक आणि बदाम मिक्सरमधून मी काढून घेते. आता मिक्सरमधून जी खारीक आहे आणि बदाम आहे ते काढून घेतले आहे. हे बघा, एकदम असं बारीक पावडर करून घेतली. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी फुटाणे टाकले, यांना लगेच मिक्सरमधून फिरवले आता आणि त्यामध्ये 5-6 विलायची टाकून दिल्या आणि मिक्सरमधून आपण हे फिरून घेऊ. आता फुटाण्याची पण पावडर करून घेतली. हे बघा, मस्त अशी बारीक पावडर करून घेतली. आता हे खारीक आणि बदामच्या मिश्रणमध्ये टाकून देते. फुटाण्याची पावडर करायला काहीच वेळ लागत नाही, एकदम लवकर होऊन जाते. आता हे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं हे पण काढून घेते. तुम्हाला कंबरचा त्रास असेल, जसं तुमची कंबर दुखत असेल तर मी कंबर कच्चे लाडू बनवले आहे, अतिशय उपयोगी. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता, या त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा, छान असं मिक्स करून घेतलं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही 1 ग्लास दुधामध्ये हे 1 चमच टाकून छान रोज घेऊ शकता. रोज तुम्ही सकाळी असं कंटिन्यू केलं तर तुमचं वय किती बी असू द्या, तुम्ही 10-15 वर्ष लहान दिसता, एवढं मजबूत असते हे मिश्रण. आता तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे भरणीमध्ये भरून ठेवू शकता. आता मी याचं लाडू ओढून घेते. तर मी साजूक तूप गरम करायसाठी ठेवलं आहे गॅसवरती. आता हे टाकते यामध्ये. हे बघा, कमी गॅसवर गरम करून घेतलं, हे पूर्ण देते टाकून आणि छान असे याचे लाडू ओढून घेते.
आता हे गरमच आहे तर लगेच हात नाही घालत, चम्मचने व्यवस्थित मिक्स करते पहिले. तुम्हाला वाटलं तर तुम्ही यापेक्षा जास्त थोडं तुपाचा वापर जास्त करू शकता, पण एवढं पण या एवढ्या मिश्रणसाठी होऊन जाईल परफेक्ट. ड्रायफ्रूटचे लाडू भरपूर व्हिडिओ बनवले आहे मी वेगवेगळ्या पद्धतीने, माझ्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. तुम्ही न बघितलं नसेल यात माझ्या प्लेलिस्टमध्ये पण जाऊन तुम्ही बघू शकता, त्यामध्ये मी भरपूर असे लाडवाचे व्हिडिओ अपलोड केले आहे. आता हे मिक्स करून घेते. आता हाताने व्यवस्थित असं दोन्ही हाताने सोडते आणि गाठा वगैरे नाही राहिल्या पाहिजे आणि छान असे लाडू ओढून घेते. आता याचे लाडू मस्त असे गोल गोटूक मस्त असे ओढून घेते. साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर झाले आहेत सर्व लाडू ओढणं, बघू शकता तुम्ही मस्त असे लाडू झाले आहेत. तुमच्या नखापासून तर केसापर्यंत हे उपयोगी आहे. जास्त ड्रायफ्रूट नाही वापरले तर नक्की या पद्धतीने लाडू बनवा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचे लाडू कसे झाले खायला. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करायला विसरू नका. बाय.